नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आरोग्य कर्मचाऱ्यांचेच आरोग्य धोक्यात, उपजिल्हा रुग्णालयातील प्रकार, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. याबाबतची माहिती अशी की, कराड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्वर्गीय सौ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी कोट्यावधी रुपयांच्या निधीतून शासकीय निवासस्थानाची उभारणी केली. परंतु याच निवासस्थानाशेजारी जी जुनी निवासस्थाने होती ती आता मोडकळीस येऊन जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहेत. निवासस्थानाच्या बाजूला शवविच्छेदन गृह असून आजूबाजूला झाडेझुडपे वाढलेली आहेत. पावसामुळे पाण्याची डबके साचून दलदल होत आहे. त्यातूनच मार्ग काढून कर्मचाऱ्यांना ये-जा करावी लागतीये. निवासस्थानाच्या पाठीमागील बाजूस झाडाझुडपांनी वेढाच घातलेला आहे. दिवसा यातून साप, नाग, विंचू असे विषारी साप वावरताना दिसून येत असतात. तर रात्रीच्या वेळी याची कल्पना न केलेली बरी अशी अवस्था आहे. तरी याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष देणार की नाही, असा प्रश्न कर्मचारी वर्गाला पडलेला आहे. जुनी निवासस्थाने जमीनदोस्त करून वाढलेली झाडेझुडपे काढून मोकळा श्वास घेता यावा यासाठी बांधकाम विभागाने वेळीच लक्ष घालणं आवश्यक आहे. अन्यथा एखादी दुर्दैवी घटना घडल्यावरच बांधकाम विभागाला जाग येणार का, अशी चर्चा रंगू लागली आहे. हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.